नवरात्र येते, दिवाळी येते, त्याचबरोबर डेली यूजमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तूचा वापर करू शकता, जी तुम्हाला रोजच्या वापरामध्ये आणि एकदम सुंदर अशी दिसणारी वर वस्तू आज आपण बनवणार आहोत. तर यासाठी आपल्याला अजिबातही पैसे वगैरे खर्च करायची गरज पडणार नाही. एकदम फेकण्यात आलेल्या कपड्यांपासून आपण ही वस्तू बनवणार आहोत. जेव्हा तुम्ही एकदा ही वस्तू बनवाल तर नक्कीच चार लोक तुम्हाला विचारतील की ही कुठून शिकली आणि कशी बनवली. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर हे आपण कसलेही कपडे जे तुमच्याकडे आहेत त्या कपड्यांपासून तयार करू शकता. मी इथे पंजाबी ड्रेसचा वापर केला आहे. पंजाबीचा टॉप आणि पॅन्ट दोन्हीही घेतले. टॉप थोडा वेळ बाजूला ठेवले आणि हा आहे पॅन्टचा कपडा, जो मी पॅन्ट फाडून म्हणजेच पॅन्ट कापून अशा प्रकारे वेगवेगळ्या जेवढा कपडा जशाच तसा आहे किंवा जिथेही शिलाई वगैरे लागलेली नाही किंवा हे केलेलं नाही असा कपडा मी बाजूला घेतला आहे. आणि त्याच्या अशा प्रकारे मग मी चार इंचाच्या अशा लांब लांब पट्ट्या तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे बघू शकताय. आता ह्या दोन्ही साईडने इव्हन करून घ्यायच्यात आणि जेवढ्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत तेवढ्या पट्ट्या एकावरती एक ठेवून घ्यायच्यात, कारण आपल्याला एकदाच काम आपलं होऊन जाईल. अशा प्रकारे जेवढं कात्रीने कापता येतील एवढ्या चार पाच सहा पट्ट्या अशा प्रकारे एकावर एक ठेवायच्यात आणि त्यानंतर चार बाय चारच्या म्हणजे चार चार इंचाच्या दोन्ही साईड चार इंच घेऊन अशा प्रकारे चौकोन तयार करून घ्यायच्यात. आता याच्यामध्ये भरपूर आपले असे स्क्वेअर तयार होतात. जेवढा कपडा आहे तेवढ्याच्या अशा प्रकारे स्क्वेअर तयार करून घ्यायचे आहेत आणि वेळ अजिबातही जात नाही. हार्डली दहा मिनिटात सगळे स्क्वेअर कट करून होतात, जेवढे तुम्हाला लागतात तेवढे बघू शकताय. एक दोन मिनिटात हे तयार झालेलं आहे. आता अशाच प्रकारे मी दोन कलरमध्ये तयार करावं असं ठरलं आहे. तर मी एक साडीचा कपडा घेतला आहे थोडासा. जर तुम्हाला अख्खा एकाच कलरमध्ये बनवायचा असेल तर बनवू शकता. ह्याच्यावरती थोडीशी डिझाईन आहे, ती कशी काढायची ते पण सांगते, पण त्याचबरोबर मी त्या साडीचे पण स्क्वेअर असे कट करून घेतलेत. आता त्यानंतर परत घेतला आहे टॉपचा कपडा आणि त्याच्यावरती मी असा अर्धा सर्कल तयार करून घेणार आहे. चॉकने खडूने अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे हाफ सर्कल कट करून घ्यायचे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये शेप्स पण तुमच्या मनाने टाकू शकता. मी हाफमध्ये करते, तुम्ही गोलमध्ये करू शकता, स्क्वेअरमध्ये करू शकता, रेक्टँगल, चौकोनी, त्रिकोणी, जसा तुम्हाला करायचा आहे तशा प्रकारे तुम्ही आकार जो आहे तो तयार करून घेऊ शकता. आता इथे मी अस्तर आणि जे मेन होतं ते दोन्ही कपडे घेतलेत. जास्त आपल्याला कपडा म्हणजे हा जाड किंवा अजिबातही जाड चाला नाही घेतला तरी हरकत नाही, जेवढा पातळ आहे तेवढा चांगला आहे. आणि दोन कपडे घेतलेत मी बस. आणि गोलाकार साईडने शिलाई मारून त्याला पलटवून घेतलं आहे, कारण आपल्याला एक्स्ट्राचा अजूनही कपडा काही लागणार नाही. आता मेन प्रोसेस जे आपण स्क्वेअर तयार केले त्याच्या अशा प्रकारे एका कोपऱ्याला धरून अशा प्रकारे बोटाने त्याला पिळा पाडायचा आहे आणि अशा प्रकारे एका हातात धरून अर्ध सर्कल जे कट केलेलं आहे आपण, जो आता मेन पार्ट आहे आपला तो त्याच्या गोलाकार जी साईड आहे त्या साईडने आपल्याला पहिल्यांदा सुरुवात करायची आहे.
जी स्ट्रेट साईड आहे ती तशी सोडून द्यायची आणि गोल जो हाफ सर्कल येणार आहे त्या गोल साईडने अशा प्रकारे प्रत्येक जो आपण स्क्वेअरचे कपडे बनवले त्याचा अशा प्रकारे गोल करून अशा प्रकारे लावत चालायचं आहे. एकदम व्यवस्थित असे लागत जातात आणि अशा प्रकारे हे एकदम सुंदर दिसतं, बघू शकताय. आता याच्यावरती जे जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला परत ह्याच्यावरती अजून शिलाई मारावं लागणार आहे आणि हे फारच जाड होईल, त्यासाठी अशा प्रकारे हे कट करून घ्यायचे. आता यानंतर दुसरी पण मी लेयर मारून घेतली आहे त्याच कलरमध्ये. आता तुम्ही इथे वेगवेगळे कलर, प्रत्येक चौकोनाचा वेगळा कलर किंवा मग एका लाईनमध्ये एक कलर, दुसऱ्या लाईनमध्ये दुसरे कलर असेही वापरू शकता. पण मी थोडंसं दोन दोन साईडने अशा प्रकारे घेणार आहे, दोन दोन ओळी. आता मी हे दुसरी जी लावणार आहे रांग ती साडीच्या कपड्याची लावणार आहे. तर अशा प्रकारे बघू शकताय, पहिली लावून झाली, दुसरी पण अशाच प्रकारे लावून घेते आणि जो एक्स्ट्राचा जो असा कपडा आलेला आहे तो पण कट करून घेते. मी इथे लावलेली जास्ती काही दाखवत नाही, फक्त तुम्हाला लावल्याच्या नंतर थोडे थोडे शॉर्ट घेऊन दाखवते. आता तिसरी पण मी लाव आता अशाच प्रकारे मी दोन ह्या कलरची आणि दोन त्या कलरच्या अशा प्रकारे रांगा लावून घेणार आहे. व्यवस्थित प्रत्येक आपला जो हाफ सर्कल आहे तो व्यवस्थित दिसला पाहिजे, दोन्हीच्या गॅपमध्ये परत दुसरा असा आला पाहिजे, म्हणजे एकदम छान अशा कळ्या दिसायला लागतात. अशा प्रकारे बघू शकताय. माझ्याकडचा आता जो लाल कपडा होता पॅन्टचा तो संपला आहे. आता माझं ठरलं आहे की पूर्ण मी साडीचा जो कपडा आहे तो वापरणार आता बाकीच्या उरलेल्या भागामध्ये. जर तुम्ही दोन जर तुमच्याकडे जास्त कपडा असेल तर तुम्ही दोन्ही दोन दोन ओळी लावू शकता. आता मी अख्ख्या जेवढं कापड आता माझं राहिले त्या साईडला मी स पूर्ण साडीचे लावून घेणार आहे अशा प्रकारे. बरं, आता एवढा व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला समजलंच असेल की आपण काय बनवतोय. तर आपण paypusani बनवतोय. तर अगदी paypusaniच तुम्ही या डिझाईनमध्ये बनवू शकता असं नाही, तर तुम्ही यामध्ये पिलो कवर जे आपण ताटावरती टाकायचे जे असतात ते किंवा मग टेबलवरती टाकायला, अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच व्हेरायटीमध्ये तुम्ही ही डिझाईन बनवून अशा प्रकारे बनवू शकता. आता इथे बघू शकता तुम्ही, मी राहिलेला जो क कापड आहे त्याच्यावरती या साईडला तुम्ही इथे एक प्लेन कपडाही लावू शकता जो अपोजिट कलरमध्ये असेल तो. पण मी पूर्ण असं भरून टाकले आणि त्यानंतर त्यानंतर जो मी साडीचा एक पॅच दाखवला होता तो याच्यावरती लावणार आहे. आता इथे हे जे थोडासा असा आलेला कपडा आहे यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला जो पॅच आहे तो व्यवस्थित दाबून ह्याच्यावरती बसेल. आता साडीचा बघा हा पॅच मी काढून घेतला आहे. जेव्हा तुम्ही साडीचा पॅच काढताल तेव्हा ॲक्युरेट जर तुम्हाला पाहिजे असेल पॅच कसलाही कुठेही काढणार असाल तर अशा प्रकारे मेणबत्ती मेणबत्तीने किंवा मग अगरबत्तीने काढा. मेणबत्तीने नाही निघणार, अगरबत्तीनेच काढा, सॉरी. तर अशा प्रकारे अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्याने अशा प्रकारे पॅच जो आहे तो काढायचा आहे. इतका सुंदर पॅच हा दिसत होता म्हणून मी शेवटी लावायचा ठरवलं. बघू शकताय. तर अशा प्रकारे थोडासा भाग जेवढा पॅच पुरता आहे तेवढाच ठेवला आणि त्याच्यावरती मी अशा प्रकारे पॅच गोलाकारमध्ये लावून घेते आणि आपली paypusani एकदम तयार आहे. दिसायला इतकी सुंदर दिसते आणि इतकी भारी लुक येतोय तिचा. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ खरंच आवडला असेल तर फॅमिलीसोबत, मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आपली जी paypusani आहे ती एकदम रेडी आहे टाकण्यासाठी. तर बघू शकता हिचा फायनल लुक किती सुंदर दिसते. आता तुम्ही नक्की एकदाही ट्राय करा. दिवाळीसाठी, नवरात्रीसाठी, डेली यूजसाठी कोणीही आलेलं तुम्हाला एक वेळ नक्की विचारेल की तू कशी बनवलीस आणि कोणाकडून बनवून घेतलीस. तर नक्की ट्राय करा आणि शेवटचा हा जो लुक आहे तो एकदाचा छान बघून एकदाचा एन्जॉय करा. तर बघू शकताय इतकी सुंदर दिसते. हाताने हात फिरवत राहावं इतकी मऊ आणि पायाला पण अशी मऊसूद तयार होते. अजिबातही हे जे हे आहेत ते अजिबातही टोचणार वगैरे नाहीत. खूप सुंदर डिझाईन तयार होते. नक्की एकदा ट्राय करून पहा. स्क्वेअरमध्ये कोणत्याही शेपमध्ये तुम्ही तयार करू शकता. मला हा शेप आवडला म्हणून मी तयार केला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.